Rashtrawadi Congress पक्षाचे अध्यक्ष sharadpawar उद्या सीमावर्ती भागाच्या दौऱ्यावर आहेत. सीमावर्ती भागाचा दौरा उद्या sharadpawar करणार आहेत. त्यांच्या दौऱ्यामध्ये जयंत पाटील हे देखील सहभागी असणार असल्याचं पाहायला मिळतंय. उत्तमराव पाटील आणि रावसाहेब पाटील यांच्या कृतज्ञता समारंभ सोहळ्याला sharadpawar जे आहेत ते हजेरी लावण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीनंतर आता उत्तमराव पाटील यांच्याकडे चिकोडी विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी जी आहे ती सोपवली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. मागच्या सार्वत्रिक निवडणुका ज्या होत्या त्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये उत्तमराव रावसाहेब पाटील यांनी निपाणी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक जी आहे ती निवडणूक लढवली होती आणि त्यानंतर आता उद्या सीमावर्ती भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या sharadpawar गटाचं जे आहे ते शक्ती प्रदर्शन होणार आहे. जयंत पाटील या दौऱ्यामध्ये सहभागी असणार आहेत आणि या दौऱ्यातून उत्तमराव पाटील यांच्यासाठी हे शक्ती प्रदर्शन होईल असं बोललं जात आहे. उत्तमराव पाटलांचा जेव्हा निपाणी विधानसभा मतदारसंघातून पराभव झाला होता त्यावेळी उत्तमराव तुम्ही लढा, मी तुमच्या पाठीशी आहे असं sharadpawar म्हणाले होते. त्यानंतर उत्तमराव पाटील यांनी जोमाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम जे आहे ते सीमावर्ती भागामध्ये सुरू ठेवल्याचं पाहायला मिळतंय. उत्तमराव पाटील यांनी राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानंतर, राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतरही शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय जो आहे तो निर्णय घेतला होता आणि त्यानंतर आता त्यांच्या नावाची चिकोडी विधानसभा मतदारसंघातून चाचपणी जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत असून त्यांना कदाचित चिकोडीतून विधानसभेला उतरवलं जाऊ शकतं असं बोललं जात आहे. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.